जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील धना मेथी कोथिंबीर मार्केटमध्ये प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळतो जरा पाहूया. काय म्हणतात आडतदार शेतकरी पाहूया.
बोल ना.
11, 22, 1, 11, 25, 1, 11, 51, 51, 60 रुपये, 24, 1,
धंदा लय भारी ओढायचा धंदा आहे.
11
11, 27, 1, 27, 1, 27, 11, 11, 51, 57, 51, 57, 51, बापू.
अरे
1300, 13 11, 51, 13 51, 60 रुपये, 1400, 14 11, 51, 1500, 15 अरविंद.
60 11 60
उपासाचे उपासाचे, चला लवकर.
उपासाचे 700 700.
एक एक आर एक, एक आर एक माझ्याकडे नाही. 1100, 11, 1200, 11, 1300, 1300, 13 भाटाकडे वारे.
हो, मला नका 1100. माझं 1100 पुढे वारून नका करू.
करे 1300 भाटाकडे किती?
1100 रुपये वारे माझे.
1200 करे, 1200 करे.
काय पण मी नाही 11 11 कर, 11 कर, 51 कर, प्रेम करो.
नको ना, नको तुला. 1200 करे, 1200 वॉशिंग कर. एक आर एक, 11, 1300, 11, 13 11, 11, 13 11, 13 11, 13 11, 13 11 बारकू.
अरे काय गांटू की तो ओ पांगडा बाबा.
1311, 1400, 11, 1500, 11, 2 आर एक, 11, 2100, 11, 2200, 11, 2500, 2400, 2700, 11, 2800, 8 11, 8 11 ST.
2000. 11, 26.
गेली पलटी बोसायनी.
400, 400, 411, 500, 11, 600, 11, 700, 11, 800, 11, एक आर एक, 11, 1100, 1100, 11 11, 11, 11 51, 51, 11 51, 60, 1200, 12 नाही, 600, 11, 611, 51, 651, 651, 600 करे, 600 करे करे.
8 8 8 5 9 11. ना वारे काय पळतो घालवतो एकदम. आता पण काय करू?
51, 51, 1700, 1700, 17 11, 51, 1800, 11, 1900, 19 11, 2 आर एक, 2 11, 11, 2100, 21 11, 51, एक 2200, 22 11, 51, 22 51, 22 51, बारकू. चला चला. 1500, 11, 1600, 11, 1611, 51, 1700, 11, 1800, 18 11, 51, 1900, 11, 2 आर एक, 2 11, 2100, 21 11, 51, 60 रुपये, 2200, 22 11, 2300, 23 11, 23 11, कडे मामा. 2500, 11, 3 आर एक, 11, 2500, 11, 3600, 11, 3700, 11, 3800, अरे 11, 11, 51, अरे 51, अरे 51. बाबूराव बाबू कोकणी बरं का? चल बाबू बाबू 1500 11, 1600 11, 1700 11, 1800 11, 2 आर 1, 2 11, 2100 11, 2200 2200 11, 11, 2200 11 गावाने. 2200 11, 2300 11, 2400 11, 2500 25 11, 2600 11, 2700 11, 2800 11, 2900 11, 51, 51, 29 60, 3 आर 1, 3 11, 51, 51, 3 11 60, 60, 3 60 बाबू कोकणे.
चल बाबूला.
3 60 बाबू कोकणे. अजून एक करा. चला, मागा मग जरा. एक आर एक, एक 11, 1100 11, 1300 11, 1400 14 11, 51, 14 60, 1500 1500 11, 11, 51, 15 60, 1600 1600 11, 11, 1600 11 एवढे.
चल मामा, चल पुढे.
चला चला, माझ्या बाजूला धरा. एक आर एक 11, 1300 11, 1500 1500 15 11, 1600 11, 1700 11, 1800 1800 11, 19 2 आर एक, 2 आर एक 11, 2100 11, 2200 11, 2300 23 11, 51, 30 51, 2400 2400 24 12 केली.
हो, टाका. ते
एक आर एक, एक आर एक, एक आर एक, एक आर एक, चला का पटकन बोला. एक आर एक, एक आर खैरे.
देवाय देवा.
देवा मांडरे का रे, मांडरे मांडरे का? एक आर एक,
ठाकरे.
एक आर एक, एक आर एक.
ए तात्या, पहिले तुला आहे देवा. देवा
11, 2200, 22 11, 11, 22 51, 51, 22 51, 22 51, बंटी शेठ. 2500 11, 2600 11, 3 आर 1 11, 2100 2100 2100 ST.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये तरकारी भाजीपाल्याचे बाजारभाव आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. त्याच्यानंतर जे कोथिंबीर, धना, जे शेपूची भाजी, मेथीची भाजी याचे बाजारभाव देखील आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. कोथिंबीर आणि मेथीची आवक जरा घटल्यामुळे बाजारभाव वाढलेले आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील धना मेथी मार्केटमध्ये 29 सप्टेंबर 2025 रोजी मेथी आणि कोथिंबीरीची आवक कमी झालेली आहे. त्याच्यामुळे बाजारभाव देखील वाढलेले आहेत. निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर उठलेला आहे. परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अधिक प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या धना मेथीचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतामध्ये हा सगळा भाजीपाला सडलेला आहे, त्याच्यामुळे थोडेसे बाजारभाव आज आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. शेतकरी बांधवांनो, स्वतःच्या मालाची देखील काळजी घ्या. निसर्ग आहे, शेवटी पाऊस कधी पडणार, किती पडणार हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही, परंतु सध्याचे बाजारभाव पाहता आणि ही आवक पाहता बाजारभाव कोथिंबीर मोठी मेथीचे बाजारभाव वाढलेत, ही वस्तुस्थिती आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव. भाऊ नमस्कार.
नमस्कार, माझं नाव नवनाथ सोपान पडोळ, मी सविंदणे. भरपूर आवक कमी झालेली आहे. सर्वांनी मालाची काळजी घ्या आणि मालापासून आपलं खरंच 2 रुपये घडन ह्या हिशोबाने माल उपटा, लय घाई करू नका. जास्त मालाची आवक झाली म्हणून तुम्ही हे करू नका.
आज विक्रीला काय आणलं होतं?
आम्ही शापू आणली होती. आमची शापू गेली 1500 रुपयांनी.
1500 रुपये.
हो, धनेच्या 3, 3.5, 4000, 2000 असे माल आहे, पण मालाच्या क्वालिटीवर.
आणि मेथी?
मेथीचे रेट पण 1200 1300 पर्यंत चालू आहे.
काय मार्केटला काय सूचना?
काय नाही, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
काय कडता वगैरे घेतात?
काय नाही, आरामशीर 10 जुडी त्यांचं आहे, शेकड्याप्रमाणे येतात, काय अडचण हो, काय अडचण नाही, काही तक्रार नाही.
शेकड्याला 10 जुड्या घेतात. काय तक्रार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.